नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. सध्या आपण ऐकतोय shankarpatil यांच्या भेटीगाठी कथा संग्रहातील कथा. आजचा हा तिसरा व्हिडिओ. आजची कथा आहे sher. कधी कधी एखादा माणूस खूप आडमुठेपणानं वागतो. त्याला असं वाटतं की मलाच सगळं कळतं आणि त्याला स्वतःचंच म्हणणं खरं करायचं असतं. पण ह्याची किंमत कधी, कोणाला आणि किती मोजावी लागेल हे सांगता येत नाही. हेच आपण आजच्या ह्या कथेमधून पाहणार आहोत. ऐकूयात sher. तिन्ही सांज होताच मी शेतावरून चक्कर मारून घरी आलो. आई सोप्यातच बसली होती. मी आल्याबरोबर ती म्हणाली, हातपाय धू आणि जरा त्या डबऱ्यातल्या काकीकडे जाऊन ये. का? मगापासनं दोनदा बोलवायला लावून दिलतं. मग शंका आली. काकीचा डिगा तापानं पडला होता. मी आईला विचारलं, का पोराला जास्त आहे का? अरे दुपारी झाडानं भाजत होतं पोर. कपडे न काढताच मग हातपाय धुतले आणि जरा जाऊन येतो तर असं सांगून बाहेर पडलो. आमच्या या काकीचं घर जरा रस्ता सोडून खालच्या खोलगट भागात आहे, म्हणून आम्ही तिला डबऱ्यातली काकी असं म्हणतो. हळूहळू सगळेच लोक तिला या नावानं ओळखू लागले. पावसाळ्यात पाणी दारात येतं, दलदल होते. उन्हाळ्यातून अनेकदा लांबडी पायात येतात. पण काका दुसरं घर बांधणार नाहीत. तसं म्हणाल तर ते गरीब नाहीत. काकानं चांगलं गठळ करून ठेवले. कुटुंबही लहानच. काका आणि काकी, एकुलतं एक पोर डिगा. डिगा आहे आता 14-15 वर्षांचा. पोरगं तसं नशीबवान आहे. एकट्यानं मरुस्तवर बसून खुशाल खावं. एवढ्यात पाय ठेचाळला म्हणून टॉर्च लावला. काकीचं घर आलं होतं. मी रस्ता बेतानं उतरू लागलो. अंधारात काकीच्या घरी जाताना हे वाटेत आडवे तिडवे पडलेले दगड कधी कधी पाय ओढतात, म्हणून नीट खाली बघून पाय ठेवावा लागतो. पण ही काळजी आमच्यासारख्यांनाच घ्यावी लागते. काका कधी कंदीलही हातात घेणार नाहीत. घराच्या तोंडालाच गोठा लागतो. दोन म्हशी आणि एक दोन रेडे दावणीला असायचेच. घरात दुभतं कधी तुटत नाही. एक उडाली की दुसरी दूध देऊ लागते. दुभत्याला काका कधी हयगय करत नाहीत. दोन वेळा एक एक तांब्या दूध ते स्वतः घेतात. जोकून मापून खाणं त्यांना माहीतच नाही. आमच्यासारख्या शहरी माणसांची या खाण्यावरून ते नेहमी थट्टा करतात. उंबऱ्याजवळ आल्यावर पुन्हा टॉर्च लावला. एका हातानं विजार वर धरली, कारण काकीच्या या उंबऱ्याजवळ गोठ्यातल्या शेणामुताची गटारं नेहमीच वाहत असतात. उंबऱ्याच्या आतल्या बाजूला त्याचं एक डबकं तयार झालं होतं. प्रकाशाच्या झोतात डास आणि घुंगुरट्याचे थवे घोंगावत फिरताना दिसले आणि साठलेल्या शेणमुताचा एक प्रकारचा उग्र वास एकदम नाकात वसकन शिरला. भरल्यापोटी हा वास आला तर माणसाला ओकारी यावी असा.
एक लांब ढेंग टाकून मी मधल्या चौकात आलो. समोरच्या सोप्यातच डिगा पडून होता. एक जाड जीन अंथरलं होतं आणि अंगावर एक मळकी पासोडी पांघरून डिगा त्यावर डोळे झाकून गुंगीत पडला होता. मी पायऱ्या चढून सोप्यात आलो. माझ्या पायाच्या आवाजानं चुलीपुढं बसलेली काकी आतूनच म्हणाली, कोण हाय? मी बाळासाहेब. बाळासाहेब व्हय? असं म्हणत ती बाहेर आली. म्हणाली, आलास, बरं झालं. मगाधरनं तुझीच वाट बघत होतो. बस. डिगा पडला होता त्याच जीनवर मी बसलो. तापानं पोराचं तोंड आकसलं होतं. डोळे आत ओढले होते. ताप अजमावण्यासाठी त्याच्या कपाळाला तळहात लावून पाहिला. ताप काही जास्त नव्हता. शिवाय धीर द्यावा म्हणून मी काकीला म्हणालो, तसा काही जास्त नाही ताप. पण काकी सांगू लागली, नाही बाळासाहेब, आता जरा निवलाय ताप, नाहीतर तो खाईमच अंगात हाय. दुपारी तर नुसतं अंगाचं रसकं होतंय. आज 4 दिवस झालं अंगातला ताप काय जाईना. त्यात आज शिरपा पंडितानं सांगितलं की पोर कोल्हापूरला नेलं पाहिजे. ताप काय साधा नव्ह. तवा आता कसं कसं करायचं बाळासाहेब, ह्यो विचार करा पाहिच मी तुला बोलिवलं. असं म्हणून काकी माझ्या तोंडाकडे बघत राहिली. मी विचारलं, श्रीपा पंडित म्हणतोय तरी काय? त्यो म्हणतोय ह्यो ताप काय असा तसा नव्ह, मुत्तीचा ताप हाय. मग काकी डिगाला कोल्हापूरला नेलेलं बरं. काकी थोडी चिंतातूर झाली. डिगाच्या अंगावरची पासोडी सारखी करून ती म्हणाली, बाळासाहेब, माझं बी मत हेच आहे, पर हे आता त्यासनी कसं सांगायचं? पुतण्याचं एखाद्या येळला ऐकतील, तवा तू तर त्यासनी काय सांगून बघशील का? काकी, यात सांगून बघायचं काय? स्वतःच्या पोराची काळजी घ्यायला दुसऱ्याकडून शिकायचं असतं होय. पण काकी म्हणाली, अरे बाबा, त्यासनी नाही पटायचं हे. का नाही पटायचं? अरे या औषधावर विश्वास नको त्यांचा. उभ्या जन्मात औषध कसलं बघितलेलं नाही त्यांनी, आणि मग सांग त्यासनी कसं पटायचं हे. एवढ्यात चौकात दण्ण असा आवाज झाला. काका गवताचा एक जंगी भारा घेऊन रानातनं आले होते. कुडतं झाडत मला म्हणाले, काय बाळासाहेब, आज कुणीकडे दिसू गावला? मी म्हटलं, का? मग काका आपल्याशीच हसले आणि सोप्याच्या पायरीवर बसून म्हणाले, बरा फिरकलायस आज तिन्हीसांचं. कधी येत नाही काय काका मी? कवा येतूस? तू आता शिकला सवरलास, आपल्याच नादात गर्क असतूस. आम्हा आडाना बरोबर काय बोलणार का तू? आमचं हे बोलणं असं चाललेलं असताना काकीनं पाण्याचा तांब्या आणून दिला. त्या पायरीवरच उभं राहून काकांनी 5-5 2 चुळा भरल्या.
पाणी तोंडात खुळखुळलं सुद्धा नाही आणि मग राहिलेलं पाणी भाडकन एका दमात पायांवर ओतून घेतलं. टाचा तशाच वाळल्या राहिल्या, पण तिकडं त्यांचं लक्ष नव्हतं. असली काळजी ते कधीच घेत नाही. धोत्राच्या सोग्याला तोंड पुसून झाल्यावर मिशा सारख्या करत काका म्हणाले, हा आता कवा जाणार कोल्हापूरला? जायचा टाइम आला असेल नाही का आता? हो, आता जायचंय की 4 दिवसात. बरं बाबा, शिक शिक, चांगलं नाव कर शिकून शान, असं म्हणून काका टक लावून माझ्याकडे बघत राहिले आणि मग हसून म्हणाले, वयाच्या मानानं शिक्षण दांडगं झालंय गाड्या तुझं. पर बाळासाहेब, बावडी मथुर पार ढासळली बाबा तुझी. अरे आईन उमेदीत असं तर मोहरं कसं व्हायचं तुमचं? मी विषय बदलत म्हणालो, काका आता तुमची प्रकृती ही अशीच, पण या डिगाला काय औषधोपचार करताय की नाही? त्याच्या अंगाला हात लावून जरा ताप तरी बघा. काका पायरीवरून न हलताच म्हणाले, कशाचा ताप? वरा वरा फिरताय तवा अंगून झालंय त्याला, त्याला काय बघायचं आहे? अहो मग त्यावर काही उपाय करायला नको का? काका हसून म्हणाले, अरे शीन जायचा ताप ह्यो, त्यावर कसला औषध घेऊन बसलायस? खरं सांगू, हे असं पडून राहिलं की आजार वाढतोय बघ. अरे खोकला, पडसं, ताप हे अंगावरच काढायचं रोग. चांगलं दोन डाव म्हणताना 4 डाव कतरून जेवलं की ताप बीप सगळं पळत्यात आपल्या गावाला. काकांचं हे डॉक्टरी ज्ञान ऐकून मी थक्क झालो. आता पुढं बोलायची काही सोयच राहिली नव्हती. तरी पण त्यांना समजावून सांगितलं पाहिजे असं वाटलं आणि मी म्हणालो, काका हा साधा ताप नाही हो, मुदतीचा ताप येतो. तुम्ही थट्टेवारी नेऊ नका. अरे यात थट्टा कसली? विचार की तुझ्या काकीला, म्या कवा औषध खाल्लंय का? पर आमची बावडी अजून हाय का नाही पोलादावानी? ताप आला तर एक भाकरी चढ खायची, हे माझं औषध. हसू न ग, विचार की काकीला. आता काकीला काय कपाळ विचारू? यात खोटं काय होतं? काका 50च्या घरातला माणूस, पण अजून 25शीतल्या गड्यागत तगडा. एक केस पिकला नाही की कुठं सुरकुती नाही. पेट्टाला शेरमापट शेंगा अजून फोडतात. ऊस खायचा तर शेंड्यापासनं बुडक्यापर्यंत. गुऱ्हाळात ऊन काकवी प्यायची तर ती तांब्यानं. गूळ खायचा तर असा तसा नाही, चांगली आपल्या हातानं वीत घालून. माझ्या जन्मापासून बघतोय, काकानं कधी अंथरूण धरलंय असं मी ऐकलं नाही. कणकण आलीच तर ती अंगावर काढायची हा त्यांचा इलाज. अंथरुणावर पडून कधी स्वस्थ विश्रांती घेणार नाहीत. हातानं काम होईना झालं तर नुसतं वरावरा फिरत राहतील, पण घरात येऊन लवडणार नाहीत. काकांचा हा खाक्याच निराळा. त्यांच्या ह्या रानदांडग्या शरीरानं न टोचून घेता प्लेगचा उंदीर पचवलाय. मग त्यांना ह्या अशा तापाचं काय भय वाटणार? आणि म्हणूनच आता त्यांना कसं सांगायचं, त्यांच्या डोक्यात कसं भरवायचं याचा विचार मी करत बसलो. एवढ्यात काका पायरीवरून उठले आणि डिगाजवळ येऊन म्हणाले, ये पोरा डिगा, लेका तिन्ही सांचं उठून बसायचं काय नाही, उठ उठ चल, पडाय काय झालं र असं मुरगळून, उठ बाबा उठ र माझा पांड्या वासरा र, तिन्ही सांचं हातरून धरू नाही र. असं म्हणून काका त्याला उठवून बसण्यासाठी अंगाला हात लावून हलवायला लागले. मी म्हटलं, अहो काका उठवताय कशाला, पडू द्या हो त्याला स्वस्थ. स्वयंपाकघराच्या चौकटीतून काकीही बिचकत बिचकत म्हणाली, दुपारी जाळानं होरपळत होतं पोर, हा उठवू नकासा त्याला. त्याबरोबर काकांनी चौकटीकडं नुसतं एकवार बघितलं. काकी तोंडाला कुलूप लावून गप बसली. काकांचा तसा दरारा दांडगा. उमऱ्यात पायताण वाजलं की काकी भिवून गाबागाब व्हायची. लहानपणी आम्ही पोरंसुद्धा त्यांना वचकून असू. आता मी शिकलोय म्हणून आगळपगळ बोलतोय, नाहीतर असं ज्ञान पाजायला गेलो असतो तर एक दिली असती ठेवून. म्हणून अजूनही त्यांच्याशी बोलताना मनात भीती असतेच. काकी गप बसलेली बघून मीही जरा दबकलोच. म्हटलं आता गप बसावं हे बरं. तशाच स्वयंपाकघराच्या दिशेला बघत काका खेकसले, बाहेर तिन्ही सांज कर करलिया आणि पोर हातरुणावर पडून राहू दे वय. बऱ्याच यायला एक एक न्यारच वळण लागायला लागले की. असं म्हणून काकांनी डिगाच्या कमरेखाली एक हात घातला आणि त्याला उठवून बसवत ते म्हणाले, हा असं बघ, हा असं बसावं जरा, हा चांगलं माग असं सप्पय हैसर जाणार. कुठं हाय आता ताप, गेला गांडीला पाय लावून. हा ताप नाही न फिप नाही, उगा सॉंग लावलंय झालं सगळ्यांनी. न राहून मी बोललो, काका ह्या तापात अशी हलवा हलव चांगली नव्हे, कशाला बसवता त्याला? काका रोखून बघत म्हणाले, शिकलास म्हणून मला बी शिकवायला लागलास का काय? तसं नव्हे काका. तर कसं? मी न बोलताच मान खाली घातली. उजव्या अंगाच्या एका किडलेल्या दाढेला जिभेच्या टोकानं टोकरत बसलो. तसा दाढेत भरलेला कापसाचा बोळा जरा बाहेरच आला. तो नीट बसवावा म्हणून तोंड आ करून एक बोट आत घातलं. हे पाहताच काकांनी आश्चर्यानं विचारलं, बाळासाहेब दात किडलं का काय र? मुद्देमाल समोर होता तेव्हा खोटं बोलून काय उपयोग. अर्थात काकांच्या बोलण्यानं थोडा ओशाळलो आणि म्हणालो, हो एक दाढ जरा किडली. जरा आणि लय किडली आहे नव्ह. आणि ह्या गोष्टीचं त्यांना इतकं आश्चर्य वाटलं की स्वयंपाकघरात असलेल्या काकीला सांगण्यासाठी मोठ्यानं म्हणाला, अगो ए ऐकलंस का, आमच्या बाळासाहेबाचं दात किडायला लागलं बघ. मी प्रथम जेव्हा चाळशी लावली तेव्हाही त्यांना असंच वाटलं होतं, पण वाचून वाचून नजर कमी झाली असा त्यांचा त्यांनी अर्थ लावल्यामुळे त्यांच्या मनात माझ्याबद्दल नाही म्हटली तरी एक कौतुकाची भावना होती. आज मात्र ते म्हणाले, अरे अजून तुझं दोन्हीचं चार व्हायचं, पोरं व्हायची, नातवंड परतुंडच बघायचा, आणि आत्ताच जर तुझा दात कमी आला तर कसं व्हायचं मग?
कसं होईल तसं होईल. पण काका यावर म्हणाले, कसं होईल तसं होईल म्हणजे? अरे दात कशानं आत आलं? आता काका हे मला कसं कळणार, मी काय डॉक्टर आहे होय? अरे ह्याला डॉक्टर काय करायचा, मी एक अडाणी माणूस होऊन सांगतो की. अरे चा र तुमचा चहा प्या की चहा, वेळात नाही 20 वेळा चहा प्या म्हणजे दात राहतील शाबूत तुमचं. मी म्हटलं, काका चहानं दात किडतात म्हणून कुणी सांगितलं? कोणी सांगितलंय म्हणून छान असं उरफाटं विचारू न बस. याला कोण लागतोय सांगाय? आता बघतोच की आम्ही रोज चहा घोटणाऱ्या माणसाच्या बावड्या बघा आणि आमचं बी हाडं बघा. आणि असं सांगून मला त्यांनी विचारलं, जुंदळ्याचं पोतं पाठीला लावून नेतोस का त्या गोट्यापतूर? मी हसून म्हटलं, काका या बोलण्यात काय अर्थ आहे? का रे, काय झालं तुम्हासनी? तुमच्या वयाचं मी असताना 2 मोट्याचं पाणी मी एकटा पाजत होतो. खातासा बोकडासारखं आणि वाळतासा का लाकडासारखं? कशानं रे? यो चा बर का तुमचा, तुमचा यो चा खेड्यापाड्यात घुसला आणि माणसाच्या अंगातलं रगात आणि रग्गात आळलं. भाकरी नसली येळेला तर चालेल, पर यो चा पाहिजे आधी. थुत्याच्या अरे ह्याच्यानं ध्याय वाळत्या. यो चहा काय चांगला म्हणतोस वय? असं चांगलं एक लांब लचक व्याख्यान काकांनी या चहावर ऐकवलं. अशा अलीकडच्या अनेक नव्या गोष्टींवर काकांचा फार दात आहे. आरोग्याबद्दल त्यांच्या कल्पना ह्या अशा आहेत. पण सुदृढ प्रकृती राखली पाहिजे म्हणणाऱ्या या काकांचा डॉक्टरी औषधोपचारावर विश्वास नाही. आजच्या तरुण पिढीला डॉक्टराशिवाय चालत नाही हे त्यांना माहीतच नाही. मग थोडा वेळ असाच गेला आणि पुन्हा एकदा बेतानं डिगाबद्दल बोलणं काढलं. औषधाची महती पटावी म्हणून अनेक गोष्टी मी त्यांना सांगितल्या. टायफॉइड हा रोग किती घातकी आहे, आजकाल तो किती कॉम्प्लेक्स बनत चालला आहे याचं पुरेसं भडक वर्णन मी केलं. पण या गोष्टींचा आमच्या काकावर काय परिणाम झाला म्हणता काय? परिणाम नाही आणि बिरिणाम नाही. तेच उलट मला म्हणाले, खोळ्या काय सांगतोयस मला? अरे माणसाचं नशीब असं डाक्टराच्या हातात असतं तर कोण मेलं असतं का ह्या जगात? अरे एखाद्याचा शेरच संपला तर डाक्टर काय रडतोय त्याच्या मोहर बसून? काय तरी पैसे काढायचं सोंग झालं म्हणजे. मी म्हटलं, असं कसं म्हणताय काका? कसं म्हणजे? लांब कशाला, तुझा बा पडला तेव्हा डाक्टरानं येऊन शान काय केलं? सुई टोचल्याचं पैसे तेवढं खिशात घातलं आणि मोटार येशीत गेली नाही तवर म्हाताऱ्याने जीव सोडला. काका, पेशंटचा जीव चालला की मग तुम्ही डॉक्टरकडे धाव घेता, मग गुण कसा येणार? पण ते मला म्हणाले, कुठलं रे, शेर संपला की सारं थकतया बघ, मग डाक्टर येऊ द्या नाहीतर डाक्टराचा बाबी येऊ द्या, सटवाईनं कपाळावर लिवलेलं डाक्टर येऊन सण काय पुसणार आहे वय?
मग बराच वेळ असंच ते बोलत राहिले. मला पटावं म्हणून डॉक्टर येऊन सुद्धा गावात आजपर्यंत किती लोक दगावले आहेत याची त्यांनी एक लांबच्या लांब यादीच माझ्यापुढे तयार केली. शेवटी काकीच म्हणाली, अहो आता पुरं करा बोलणं, बाळासाहेबाला घेऊन जेवाय बसा. हे ऐकताच मी जाण्याच्या तयारीत उठून उभा राहिलो. काका म्हणाले, कुठं र? मी म्हणालो, नाही जातो घरी, आई वाट पाहिल. आणि मग मनाचा हिय्या करून म्हणालो, तेव्हा डिगाला कोल्हापुराला नेऊ द्या ना काका, ऐका माझं, आता काय तुम्हाला 10-20 पोरं नाहीत. काका म्हणाले, खुळा बहिरूच दिसतोयस, मग मगा धरणं काय ऐकलंस रे? का सगळं पालत्या घागरीवर पाणी, आणि चाललंयस कुठे? बस गुमान, हातपाय धुवान जेवाय चल. मी आणखी थोडे आढेवेढे घेतले, पण काकांपुढे त्याचा काही उपयोग नव्हता. मी मुकाट्यानं हातपाय धुतले तेव्हा काका डिगालाही उठवत म्हणाले, चल र उठ जरा, चूळभर आणि एक घासभर खा चल काय तर. मी घाबरून म्हटलं, अहो काका, टायफॉइडमध्ये जेवण घेऊ नये, नुसत्या चहा कॉफीवर आणि फळांवर पेशंटला ठेवायला हवं. म्हणजे तो चहा माझ्या बी घरात शिरावा म्हणतो वय? असं म्हणून ते डिगाकडे वळून म्हणाले, सकाळी काय खाल्लेस का नाही? क्षीण आवाजात डिगा बोलला, नुसतं भात खाल्लाय एक घासभर. नुसत्या भातानं काय लेका कात होतोया? अरे जपलं की जास्तच होईल बघ. आता काय खावंसं वाटतंय सांग बघू तुला. डिगा म्हणाला, तोंडाला वाबळी आली या जरा, तिखट काहीतरी खावंसं वाटतंय. हा मग चल तर, असं म्हणून त्याच्या हाताला धरून काका स्वयंपाकघरात आले. आम्ही तिघेही पाटांवर बसलो. काकी म्हणाली, ऊन भाकरी केलेली नाही, डिगा मागणं बसू दे जेवाय. पण काका म्हणाले, राती ऊन भाकरी खाय तो काय म्हातारा हाय वय? या वेळेला ऊन भाकरी कोण खात्यात माहीत आहे का तुला? ज्याला जुंदळ नसत्या तसं म्हारमांग कुठनं तरी मागून आणून मग भाकरी करत्यात. तसं काय कमी पडलंय काय कुणीकडं? हा? काकी विचकत म्हणाली, तसं नव्ह, अंगात ताप आहे म्हणून म्हटलं. काकीला गप करत ते म्हणाले, लय कौतिक न ग, ताप आलाय म्हणजे काय आणि ठ्यार लावल्या म्हणजे काय? त्याच्या तोंडाला बाबळी आली जरा, त्याला चटणी भाकरी काहीतरी वाढ, दाबून खाल्लं म्हणजे कशाला राहतोया ताप? हे ऐकून मी थक्क झालो. काकीही बघतच राहिली. मग काकांनी डिगाला विचारलं, काय र, काय खावंसं वाटतंय तुला? तापानं डिगाच्या जिभेची चव गेली होती. जरा झणझणीत खावंसं त्यालाही वाटलं. आणि ते पोर म्हणालं, त्याल चटणी भाकरी खातो की. डोळे वटारून काकांनी ती त्याला वाढायला लावली आणि डिगा जेव्हा ती तेल चटणी भाकरी खाऊ लागला तेव्हा मला घास गिळेना झाला. तो माझ्या तोंडातल्या तोंडात फिरू लागला.
पुढं फार दिवस गेले नाहीत. एका दुपारी आई काकीकडे जाऊन आली आणि मला म्हणाली, असा जा आता कोल्हापूरला, पोरगं डोळं पांढरं करायला लागले, उठ उठ घाल कोट. मी गडबडीनं उठलो, जरा चूळ भरली आणि कोट घालण्यासाठी माडीवर गेलो. हँगरवरचा कोट काढला, एका हातुप्यात हात घातला आणि दुसरा हात आत घालण्यासाठी असा वर धरला, पण तो तसाच लुळाहून खाली आला. माझे पाय एकदम लटपटले. मी भरकन गॅलरीत गेलो आणि काकीच्या घराच्या दिशेला कान दिला. तोच पाठोपाठ आई म्हणाली, डिगा गेला र जणू बाळासाहेब, डिगा गेला र.
हे kathavachan तुम्हाला कसं वाटलं हे माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.